नमस्कार मित्रांनो आणि भगिनींनो आज मी तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे आणि तीही आहे की अन्नपूर्णा योजनेचा लाभ लवकरच सुरू होणार आहे मित्रांनो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्याच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना आणि प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थी महिलांना तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे अशा महिलांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी एक महत्वाची योजना आहे या योजनेची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे तो तुम्ही जरूर पहा मित्रांनो अन्नपूर्णा आर्थिक वर्ष ते महिला तीन गॅस सिलेंडरची सबसिडी अनुदान स्वरूपात त्यांच्या खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्स्फरच्या माध्यमातून जमा करण्यात आली होती आणि आता पुढे या योजनेचे काय होणार आहे योजना कधी लागू होणार या योजनेअंतर्गत अनुदान कधी मिळणार अशा प्रकारचे प्रश्न मोठ्या संख्येने विचारले जात होते आता दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे आणि ज्या प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पात्र आहेत त्या लाभार्थी महिलांना तीन गॅस सिलेंडरचे वितरण अपेक्षित आहे आणि मित्रांनो याचसाठी आता ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात या महिला लाभार्थ्यांच्या खात्यात तीन गॅस सिलेंडरचे पैसे अर्थात सबसिडी जमा केली जाईल आणि याच संदर्भात राज्य सरकारकडून आता प्रत्येक विभागाच्या निधीचे वितरण करणे सुरू करण्यात आले आहे मित्रांनो दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास विभागाचा निधी अनुसूचित जमातींसाठी डीबीटी द्वारे वितरित करण्यात आला आहे यासाठी पंचवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती त्यापैकी पंधरा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आला आहे या वितरित निधीद्वारे अनुसूचित जमातींमधील लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सबसिडी त्यांच्या खात्यात जमा केली जाईल मित्रांनो एकंदरीत पाहिले तर प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस सिलेंडर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सबसिडी दिली जाते आणि याव्यतिरिक्त गॅसची जी काही रक्कम असते ती तीन सिलेंडरसाठी माफ केली जाते यामध्ये एका महिन्यात जास्तीत जास्त एक सिलेंडर देण्याची तरतूद आहे आणि वार्षिक तीन सिलेंडरसाठीच अनुदान लाभार्थ्यांना दिले जाते आता लवकरच इतर विभागांमधील सामान्य वर्ग अनुसूचित जातींच्या वर्गांना हा निधी वितरित केला जाईल ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात लाभार्थ्यांच्या लाभ कसा घ्यावा याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड केला आहे तुम्ही जाऊन तो नक्की बघा त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघा मित्रांनो ही बातमी आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहे मी तुम्हाला विनंती करते की ही माहिती तुमच्या शेतकरी मित्र आणि भगिनींसोबत नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकेल जर तुम्हाला या योजनेबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि हो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे आणि लाईक करणे विसरू नका या व्हिडिओ खाली मी काही महत्वाच्या लिंक्स दिल्या आहेत तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र